खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी नाही आहे, पण मस्त आहे ना, एक्साइटिंग न्यूज आहे. काय आहे ते सांगते, थोडी थोडी मंडळी जॉईन होऊ देत, पण कमाल न्यूज आहे, तुम्हाला नक्की आवडेल. किती मंडळी जॉईन झालेली आहेत? So let's see. Yes, लोक जॉईन होत आहेत आणि जसजशी मंडळी जॉईन होतील तस तसं आपण लाईव्ह सुरू करूयात. तर तुम्हाला माहीत असेल तर आपण MadhurasRecipe Marathi आणि आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा जर केले नसतील तर. तर इथे आपण एक वीकली लाईव्ह करतो, दोन्ही ठिकाणी करतो. तर इथे आपण स्वयंपाकाची पूर्वतयारी असा एक छान एपिसोडिक सिरीज केली आहे बारा एपिसोडची, नक्की चेक करा, लिंक्स ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि दुसऱ्या चॅनलवर ऑफिसचे डबे याची सिरीज सुरू केली आहे, लाईव्ह आहे, तीही चेक करा. तर येस, भरपूर मंडळी जॉईन झालेली आहेत, आणखी थोडी येऊ देत, कारण मग काय होतं ना, जो मला मेसेज द्यायचा आहे तो सगळ्यांपर्यंत, म्हणजे मला असं वाटतं की जास्तीत जास्त मंडळींपर्यंत पोहोचला पाहिजे आणि मग मी सुरू करते. हॅलो परशुरामजी सितोळे, हाय ताई. स्मिताजी तलेकर, हाय ताई, हॅलो हॅलो हॅलो. जागृतीजी नवले, येलो छान दिसतं. येस, <laughs> येलो म्हणलं ना की मला समहाव ते नर्सरी राईम कायम डोक्यात वाजते, yellow yellow dirty fellow. Shubhangiji Sawant, जेवण खूप छान असतं तुमचं, thank you. Manishaji Kushare, looking beautiful, thank you. हर्षजी Avengers, हाय मधुराताई, हॅलो. धनश्रीजी इंजेकर, हाय ताई, हॅलो धनश्रीजी. स्मिताजी शिर्के, हाय ताई, हॅलो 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 हॅलो. कोणाला काही प्रश्न असेल तर नक्की विचारा, थोडा वेळ आहे, काही मंडळी जॉईन होऊ देत. खूप एकतर आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठीही, जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, एक्साइटिंग, आणि त्यानंतर एकतर आनंदाची गोष्ट आहे आणि समाधानकारक आनंदाची गोष्ट आहे हे मी नक्की सांगेल. आणि हे ना आनंदाची गोष्ट म्हणजे माझा फायदा झाला, माझा स्वार्थ झाला, माझा बेनिफिट झाला की जनरली लोकांना आनंद होतो, पण असं नाही आहे. ही वेगळी आनंदाची गोष्ट आहे जे तुम्हाला सांगते मी, पण मंडळी जॉईन होऊ देत आणखी. स्वातीजी देश, नमस्कार गुरुग्रामहून, नमस्कार. चेतनाजी नावगणे, हाय ताई, मला खूप आवडते, thank you.
चैत्रालीजी बर्वे, हाय ताई, परवा आपण भेटलो होतो कुमार परिसर कोथरूड, खूप छान वाटलं. येस, मलाही खूप छान वाटलं. आणि येस, सायलीजींच्या प्रदर्शनाला आपण भेटलो होतो. सायलीजी माझे खूप जवळचे मैत्रीण आहेत. सो पोस्ट टाकणार आहे मी त्या रिलेटेड लवकरच, अगदी मनापासून असेल ते. साक्षीजी किचन अँड ब्लॉग्स, आज क्या स्पेशल केलं जेवण? आज खूप स्पेशल आहे जेवणाला. आज मी बिर्याणी केली आहे, पण ती बिर्याणी वेगळी आहे. डब्यासाठी हेल्दी डब्याचे ना स्मिताजी डब्याचे खूप टिफिन बाय मधुराज रेसिपी किंवा डबा बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, खूप सारे एपिसोड्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि काही एपिसोड्स आहेत प्रीशूट करून झालेले आहेत, ते लवकरच लाईव्ह करेल. येस, पाचशे जण बघत आहेत, पण मला आणखी मंडळींनी जॉईन केलेलं पाहिजे, कारण आपला नॉर्मल लाईव्हचा काउंट थोडा पुढे असतो, पाचशेच्या तिप्पट ते चौपट जातो. त्यामुळे आणखी मंडळी जॉईन होऊ दे. आणि मग दोन गोष्टी आहेत, एकतर आनंदाची बातमी आणि अपकमिंग एक्साइटिंग न्यूज पण आहे. हॅलो मधुरा मॅम, रोज मी तुमच्या रेसिपीज बनवते आणि इतके परफेक्ट अचूक होतात, खरंच thanks. Thank you so much ब्रिलियंटची Savi, brilliant जी सानवी. आता ब्रिलियंट सानवी जी म्हणायचं का ब्रिलियंट जी सानवी माहीत नाही, हँडल नेम असे असतात ना मजेशीर. मनीषाजी कुशरे आमचं इन्स्पिरेशन आहात म्हणून मी हॉटेल मॅनेजमेंट करणार आहे. Thank you so much मनीषाजी, आणि तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा. खरं तर मला असं वाटतं ना की यातमध्ये सगळं श्रेय तुमचं आहे, कारण पाऊल उचलणं गरजेचं असतं आणि त्याचं श्रेय अर्थात तुम्हाला जातं. आशाजी घाबट, चपाती सॉफ्ट होत नाही, काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट, कणिक मळताना खूप तेल घालू नका. जितकं पचपचीत तेल घालून तुम्ही कणिक मळताना तितकं ती नंतर वातड होते, तेलाचा एक विचित्र वास येतो आणि पोळी पांढरी शुभ्र होत नाही. त्यामुळे कणिक मळताना तेलाचा कमीत कमी वापर करा, मळून मळून घ्या. आणि पोळी भाजताना मोठ्या गॅसवर भाजायची, मंद आचेवर नाही किंवा मध्यम आचेवर नाही, छान मोठ्या आचेवर भाजायची. आणि शक्य असलं तर लोखंडी तवा वापरा. लोखंडी तव्यावर पोळ्या कमाल होतात आणि कमाल चव लागते. वेट लॉससाठी टिफिन रेसिपी सांगा ना. वेट लॉसच्या रेसिपीज काही मी पोस्ट केलेल्या आहेत. इवन आपल्या दुसऱ्या चॅनलवर पण खूप साऱ्या वेट लॉसच्या रेसिपीज आहेत, सॅलडच्या भरपूर व्हेरिएशन्स आहेत, सूपचे भरपूर वेले व्हेरिएशन्स आहेत. सो जाऊन salad by Madhura's recipe search करा, weight loss by Madhura's recipe search करा. इव्हन मला असं वाटतं की सूप मधुराज रेसिपी हे सर्च केलं तरी तुम्हाला या सगळ्या रेसिपीज मिळतील. सीमाजी, काही प्रश्न असेल तर मलाच आहे ना रेसिपी नाही, त्यामुळे प्रश्न घेता येतील आणि गप्पा छान मारता येतील. श्वेताजी लोढा, हाय, नमस्ते श्वेताजी, जय जिनेंद्र. मारवाडी पण डिश करून पोस्ट करून टाका मॅम. नक्की श्वेताजी. सो भारतीय खाद्य संस्कृती यावर ना माझा अभ्यास सुरू असतो, तर त्यामध्ये एक स्पेसिफिकली जैन खाद्य संस्कृती यावर पण अभ्यास सुरू आहे. सो जसं हो सध्या तर नाही मी काही रिव्हील करू शकत, पण नक्की जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा हे सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. दीक्षिताजी परब, ताई मी मेजरिंग कप मागवले, खूप छान आहे. Thank you so much दीक्षिताजी. उर्मिलाजी जगताप, माझा पाककलेत प्रथम क्रमांकाला भरडधान्य रेसिपीज. क्या बात है. भरडधान्यामध्ये पहिला क्रमांक, पहिलं पारितोषिक मिळवणं खरंच सोपं नाहीये. तुमचे खूप मनापासून अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा. येत्या काही अशाच पाककले स्पर्धेत असेच भरघोस तुम्हाला पारितोषिक मिळू देत, ही शुभेच्छा. अंजलीजी विभूते, हॅलो ताई, मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी रेसिपी सांग ना please. School tiffin Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा. मुलांच्या टिफिनच्या recipes I am telling you, मी दोन हजार अकरापासून पोस्ट करते, त्यामुळे जुनी मनस म्हणजे जुने जुनी मनस्वी नाही, मनस्वी अगदी लहान असल्यापासूनचे टिफिनचे व्हिडिओज आहेत, जाऊन नक्की चेक करा. पल्लवीजी गुल्हाने, मी न्यू नेम ठेवणार आहे तुझं अन्नपूर्णाताई. साष्टांग नमस्कार. असं काही करू नका, देवांना खूप भार असतो खांद्यावर, मला नकोय. पण घरोघरी अन्नपूर्णा असतेच. सो सगळ्या इथे आत्ता ज्या जॉईन झालेल्या आहेत, आणि अन्नपूर्णा मला असं वाटतं की फक्त जेंडर स्पेसिफिक न ठेवता जे उत्तम स्वयं स्वयंपाक म्हणजे उत्तम म्हणजे की असं फाय स्टार सेवन स्टार नाही, रुचकर घरगुती सुकरास जेवण बनवतात, महिला असो पुरुष असो, ते अन्नपूर्णाच आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याच्या सिरीज दाखवा लहान मुलांसाठी. नक्की माधवीजी. चला आता बऱ्यापैकी मंडळी जॉईन व्हायला लागलेली आहेत, सुरू झालेले आहेत. तर एक्साइटिंग न्यूज तुम्हाला सांगते. तुम्हाला माहिती असेल की आपण आपलं नवीन प्रॉडक्ट लॉन्च केलं काही दिवसांपूर्वी, ज्यामध्ये ना हे छानसे असे स्टेनलेस स्टीलचे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आहे. इथे बघू शकाल, छान असे जाडजूड आहेत. यामध्ये चार कप आहेत.
त्याचसोबत हे चार स्पून आहेत आणि यासोबत आहे ना तुमच्यासाठी मस्त आम्ही असं माझ्या आईचं पत्र हरवलं तर ते हरवलेलं पत्र छान असं हस्तलिखित स्वरूप तुमच्यापर्यंत पाठवण्याची सोय केलेली आहे. ये हृदय ते ते हृदय जसं म्हणतात ना, अगदी तसं. बरं, आता आनंदाची बातमी तुम्हाला सांगते. हे खरंच म्हणजे मला जिव्हाळ्याची एक गोष्ट आहे, ते तुम्हाला शेअर करायची आहे. दोन हजार अठरा आपण मध्ये आपण मधुराज रेसिपीचे मसाले लॉन्च केले होतो. पूर्ण भारतभर स्वतःचा ब्रँड लॉन्च करणार मधुराज रेसिपी हे पहिलं कॉन्टेंट क्रिएटर आहे, चॅनल आहे. जेव्हा दोन हजार अठरामध्ये आपण मसाले लॉन्च केले ना, तेव्हा ज्या ऑर्डर प्लेस झाल्या होत्या त्या सगळ्या पुरुषांच्या लॉग इनमधून झाल्या होत्या. जवळपास नव्वद टक्केहून अधिक, अगदी फ्रॅक्शन काही नंबर असतील की जे महिलांनी केलं असतील. पण आता इतका मधला कालावधी गेल्यानंतर सहा सात वर्षांचा, आता मेजरमेंट कप लॉ आम्ही लॉन्च केल्यानंतर समाधानाने, आनंदाने आणि कौतुकाने मला सांगावंसं वाटेल की पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त ऑर्डर महिलांनी त्यांच्या लॉग इनने, त्यांच्या फोनमधून कुठल्याही प्रकारे त्यांच्या घरातल्या पुरुषांवर अवलंबून न राहता ऑर्डर केलेलं आहे. म्हणजे महिला सबलीकरण आपण जे म्हणतो, फ्रीडम जे म्हणतो, यापेक्षा दुसरं काय असू शकेल? म्हणजे हा सहा ते सात वर्षातला मला शिफ्ट बघायला मिळाला आणि कदाचित याला एक कारणीभूत असेल की ई वॅलेट म्हणतो किंवा यू पी आय पेमेंट म्हणतो, त्यामुळे हे शक्य झालं. So thank you so much. आता पुढची आनंदाची गोष्ट, आपले हे measurement cup out of stock गेले होते, आपण पुन्हा ते रिस्टॉक केलेले आहेत. इतके दिवस आमचा ज्या प्री ऑर्डर होत्या, प्री बुक ऑर्डर होत्या, त्याच फुलफिल करण्यात गेले, पण आता नवीन स्टॉक आलेला आहे. न्यू स्टॉक पुन्हा लॉन्च करतोय, म्हणून न्यू ऑफर पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आले आहोत. इथून पुढे तीन दिवस जर तुम्ही मेजरिंग कप ऑर्डर केले तर दहा टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. कुपन कोड आहे मधुरा दहा, हा कुपन कोड तुम्ही अप्लाय करा आणि चेकआउट करताना अप्लाय करा आणि दहा टक्के सवलतीत हे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट उपलब्ध आहे. इथून पुढे तीन दिवस, आज शुक्रवार, शनिवार आणि रविवार रात्रीपर्यंत. सो इतका छान प्रतिसाद आला की आम्हाला प्री ऑर्डर पण फुलफिल करायला जवळपास दोन ते तीन आठवड्याचा वेळ गेला. परत ते नवीन रिस्टॉक करायलाही वेळ लागला, म्हणून आता हा फ्रेश स्टॉक तुमच्याकरता आलेला आहे आणि पुन्हा सवलतीमध्ये आहे, दहा टक्के सवलत आहे. तीन दिवस न कुठे ऑर्डर करायचं, Madhuraj recipe club dot com नावाची वेबसाईट आहे, तिथे जाऊन ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करणं जर शक्य नसेल, ग्रामीण भागात आहात, तुम्हाला जर काळजी वाटत असेल की कसं शिप होईल, व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त मेसेज करा ऑर्डर, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. प्राइस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये जी एस टी सव्वाशे रुपये, शिपिंग चार्जेस हे सगळं ऑल इन्क्लुझिव्ह आहे. छान वजनदार हे कप आणि स्पूनचा सेट आहे.
उत्तम क्वालिटीचं आहे. खूप रिसर्च केल्यानंतर हे आम्ही आणायचा विचार केलेला आहे. आता एक्साइटिंग न्यूज काय आहे? मधुराज रेसिपी क्लब म्हणजे काय? क्लब आम्ही या अनुषंगाने म्हणतोय की कट्टा की ग्रुप. क्लब म्हणजे काय? एकतीस डिसेंबरचा क्लब नाही किंवा आजकाल एकतीस डिसेंबरसाठी वाट बघावी नाही लागत, एव्हरी विकेंडलाही क्लबिंग होतं, तो क्लब नाही. क्लब म्हणजे काय तर एकत्र येणं, सगळ्यांनी मिळून एकत्र येतं. तर या मधुराज रेसिपी क्लबवर असे आपण सगळे एकत्र येऊन तुमच्या सोयीचे काही नवीन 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 उत्पादनं आम्ही घेऊन येणार आहोत. तर आता आणखी एक उत्पादन आम्ही घेऊन येणार आहोत, मस्त उत्पादन असणार आहे. तर हे काय असेल कमेंट करून कळवा. जे अचूक गेस असतील ना ते आम्ही त्यातून लकी ड्रॉ करणार आहोत आणि त्यांची नावं अनाऊन्स होतील, त्यांना घरपोच बक्षिसं पाठवण्यात येतील. बरं चला हिंट देते. नवीन जे आपलं प्रॉडक्ट येईल ना ते खूप किचनमध्ये उपयोगी असणारे, एव्हरीडे यूजचं हे प्रॉडक्ट असणारे, वजनदार असणार आहे, जाडजूड असणार आहे, टॉक्सिक फ्री असणार आहे. आता तुम्ही मला माहिती आहे, तुम्ही गेस कराल की ट्रायप्लाय पॅन आहे, ट्रायप्लाय कढई आहे, नाही आहे, तेही नाही आहे, त्याच्यापेक्षाही वेगळं आहे. कमेंट करून गेस करा की आपण नवीन आपलं उत्पादन काय आणणार आहोत. तुम्हाला काय वाटतं काय असेल? पण रोजच्या उपयोग गरजेचं आहे असं मी म्हणेल, उपयोगाचं आहे आणि टॉक्सिन फ्री असणार आहे याची मी तुम्हाला खात्री देते. सो असं छान छान बातम्या होत्या. खलबत्ता नाही, मसालादानी नाही, <laughs> कुकर तर नाहीच नाही. कुकर लॉन्च करण्यासाठी खूप सारे क्रायटेरियाज आहे. मला असं वाटतं की जिथे आपल्या सं म्हणजे जे आपले व्ह्युअर्स आहेत तिथे सेफ्टीचा जो इश्यू असतो तर त्यामुळे आम्ही ते टाळतोय, कारण कुकरमध्ये प्रिकॉशन्स घेणं, सेफ्टी घेणं, त्यामुळे जे केलं तरी खूप काळजीपूर्वक आणि जोवर मी सॅटिस्फाय नाही होत तोवर मी लॉन्च नाही करणार आहे. पॅन, स्पून सेट, मसाले, मसाले येणार आहेत आपले, तेही एक छान एक्साइटिंग न्यूज आहे. लवकरच आपण मसाले पण घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी आणि अगदी वेगळ्या स्वरूपात असेल. So stay tune. So अशी छानशी पितळी भांडी नाही बाबा, पितळी भांडी तसं म्हणजे दिसायला तुम्हाला शोमध्ये ते छान दिसतं डोळ्यांना, पण एव्हरीडे यूजसाठी ते फिजिबल नाही आहे. तर एव्हरीडे यूजसाठी ज्या गोष्टी सुखकारक आहे, सोयीच्या आहेत, त्याच मी घेऊन येते. वजनाचा काटा नाही, शेगडी नाही, सिलिकॉन स्पून नाही, एअर फ्रायर नाही, कास्ट आयर्न तवा नाही, पण कास्ट आयर्न तवा माझ्या लिस्टमध्ये आहे.
म्हणजे अगदीच रूल आउट नाही करता येणार. सिलिकॉन स्पूल नाही, ऑइल मशीन नाही, नाही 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 नाही, कॉपर बॉटल नाही, कॉपर ब्रास असं काहीही नाही. अन्न शिजवण्यासाठीचे साधन नाही, नाही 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 नाही. खाद्यप्रेमी स्टील कढाई नाही. खाद्यप्रेमीजी, मी सॉरी नाव विसरले तुमचे. सो खूप छान छान मराठी पदार्थ त्या पोस्ट करतात. सो जाऊन नक्की चेक करा. खाद्यप्रेमी चॅनल खूप गोड आहेत आणि खूप छान छान गोड गोड रेसिपीज पोस्ट करतात, खूप छान लाघवी भाषेत पोस्ट करतात. सो हा खाद्यप्रेमी चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा. हे काय सांगायची गरज आहे का? चॅनल जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पन्नूज लाईफस्टाईल लोखंडी तवा नाही. प्रगती येवले लोखंडाचे फ्राय पॅन नाही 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 नाही. चलो, भरपूर लोक आता जॉईन झालेले आहे. प्रश्न काही असतील, अजून एक हिंट द्या. अजून एक हिंट म्हणजे रोजच्या वापराचं आहे, याच्याशिवाय आपण आहे ना पुढे जाऊच नाही शकत असं हे आहे. जाडजूड असणार आहे, वजनदार असणार आहे, टॉक्सिन फ्री असणार आहे आणि सोयीचं असणार आहे. सो मला वाटते मायक्रोवेव्ह मायक्रोवेव्हवर आपल्या इथे एवढे म्हणजे धमाकाच चालू असतो, भांडणाचाच विषय असतो मायक्रोवेव्ह. आणि काय होतं ना की गुगलवर आपण जे वाचतो तेच अंतिम सत्य नसतं, त्यामुळे काही गोष्टींचा अभ्यास करावा आणि मगच आपलं मत मांडावं असं मला वाटतं. त्यामुळे मायक्रोवेव्ह तर अजिबात नाही. पायलजी घवटे मिक्सर नाही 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 नाही. मातीची भांडी तर नाहीच नाही. चला, कोण कोल्ड प्रेस ऑइल नाही बुवा. <laughs> ऑइल बॉटल तर अजिबात नाही. म्हणजे साधारण असे प्रॉडक्ट आम्ही नाही लॉन्च करत आहोत की जे एकतर तुमच्या उपयोगाचे नसतील किंवा जे प्रॉडक्ट उगाचच काहीतरी पब्लिसिटी करायचे खपवण्यासाठी असे प्रॉडक्ट नसणार आहेत. उपयुक्त प्रॉडक्ट असणार आहेत आणि उत्तम क्वालिटीचे असणार आहेत, जे मी स्वतः वापरते अनेक वर गेली वर्षानुवर्ष तेच आणणार आहे. ॲक्वागार्ड पण नाही हो. <laughs> काय होतं ना की जर तुम्ही मधुराज रेसिपीचा प्रवास बघितला असेल हा सोळा सतरा वर्षांचा, तर एक गोष्ट आम्ही कटाक्षाने टाळतो, ते म्हणजे सॅच्युरेशन किंवा मोनोपॉली जो प्रकार आहे तिथे आम्ही कधीच घुसत नाही. त्यामुळे हे जे तुम्ही म्हणताय ते काही नाही, <laughs> युनिक असतं, वेगळं असतं आणि ओरिजिनल असतं, हेही तितकंच खरं आहे. इंडक्शन नाही, युटेन्सिल्स नाही, चला दगडी खलबत्ता पण नाही.
येस, हळूहळू हळू मंडळी, मला असं लाईव्हचं कधी कधी मजा वाटते, म्हणजे लोकांना जॉईन व्हायला बराच वेळ लागतो. पानोजी लाईफस्टाईल तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. स्वप्नीलाजी हिंदलकर, निलेशची इंगळे, लसूण पावडर नाही. लसूण पावडरचं काय होतं ना, डिहायड्रेटेड लसूण करून ठेवलेला बरा पडतो. लसूण पावडरला इन जनरल होममेड जरी असली तरी थोडंसं त्यामध्ये आर्द्रता राहते, मॉइश्चर राहतं आणि मग काय होतं, ती चिवट होते किंवा चामट होते. त्यामुळे मी इन जनरल घरातही मला लसूण पावडर लागत असेल, कारण पेरी पेरी मसाला करायचा आहे, काही पास्ता करायचा आहे, इटालियन डिशेस करायला ती लागते. मग अशा वेळेस मी उभे स्लायसेस केलेले उन्हामध्ये सुकवते आणि ऐन वेळेस पावडर करते आणि वापरते. चला तर ही पुन्हा एकदा रिवाईज करते. आनंदाची बातमी म्हणजे पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त महिलांनी ऑर्डर प्लेस केलेले आहेत आत्तापर्यंत आपले मेजरमेंट कप आणि स्पूनच्या. आणि तुमच्यासाठी पुन्हा स्टॉकमध्ये हे छानसं प्रॉडक्ट घेऊन आले, तुम्ही एकदा पुन्हा बघू शकता. कमाल आहेत, चार मेजरमेंट कप आहे, चार मेजरमेंट स्पून आहेत. आधी आमचं चाललेलं की लिमिटेड एडिशन काढावे, लिमिटेड स्टॉक, पण याची मागणी बघता आम्हाला असं वाटलं की नाही, आपल्याला आणखी घेऊन येणं गरजेचं आहे. आता खूप छान मागणी आहे, बऱ्याच जणांना घ्यायचं आहे, बऱ्याच जणांनी विचारणा केली, म्हणून हे पुन्हा आम्ही रिस्टॉक केलेलं आहे. पुढचे तीन दिवस यावर दहा टक्के सवलत आहे. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन खरेदी करायला जरा जरा मन काचरत असेल, करू का नको, कधी कधी होतं ना असं, मलाही होतं की ऑनलाईन करताना आपण विचार करतो. व्हॉट्सॲप नंबर दिलाय, मस्त आमची टीम आहे, हसत खेळत तुमच्याशी बोलतात. व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर इतका फक्त मेसेज करा, तुमच्यासोबत ते संपर्क साधतील. कमाल टीम आहेत, कमाल या मुली काम करतात. सो नक्की तुमच्या काहीही शंका असतील ना तर कॉल करायला अजिबात काळजी करू नका किंवा विचारही नको नका करू. मेसेज टाका, टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. ज्या काही तुमच्या शंका असतील प्रॉडक्ट रिलेटेड ते व्हॉट्सॲपवर नक्की विचारू शकता. आणि दहा टक्के सवलतीत आहे शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि एक्सायटिंग न्यूज, नवीन प्रॉडक्ट लवकरच घेऊन येत आहोत. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. आता सोमवारी नवीन रेसिपी घेऊन येत आहे. मस्त रेसिपी आहे सोमवारची, कुरकुरीत रेसिपी आहे. सो कोणी कोणी सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.